आहे तो स्वयंलिखित आहे. आपल्या देशामध्ये आहेत विविध जाती आणि धर्म. आपल्या देशामध्ये आहेत विविध जाती आणि धर्म. प्रत्येकाचे जरी असले वेगवेगळे कर्म, पण सर्वात मोठा आहे माणुसकी हा धर्म, माणुसकी हा धर्म. नका करू कोणाचा द्वेष, अरे नका करू कोणाचा द्वेष, नका करू त्रागा. सर्वांनी एकमेकांशी प्रेमाने वागा, प्रेमाने वागा. आपण येतो खाली हाताने आणि जातोही खाली हाताने. आपण येतो खाली हाताने आणि जातोही खाली हाताने. मग एवढा गर्व का आणि कशाने? म्हणूनच नका करू गर्व, एकत्र या सर्व. तिरंगा आहे आपली शान, याचा आहे मला खूप अभिमान. म्हणून शेवटी मी एकच सांगते, कुणाचीही करू नका निंदा, कुणाचाही करू नका हेवा. कुणाचीही करू नका निंदा, कुणाचाही करू नका हेवा. आणि माझे प्रिय रविराव आहेत माझ्या सौभाग्याचा ठेवा, माझ्या सौभाग्याचा ठेवा. हा सुंदर क्षण राहील माझ्या कायम आठवणीचा. हा सुंदर क्षण राहील माझ्या कायम आठवणीचा. आणि ठाण्याच्या कोरल मॉलमध्ये रंगला सोहळा लोकमत सखीचा, सोहळा लोकमत सखीचा. माझ्यासाठी आहे हा आनंदाचा क्षण. खरंच माझ्यासाठी आहे हा खूप आनंदाचा क्षण. आणि लोकमत सखीचे कार्यक्रम असतात नेहमीच नंबर 1, नंबर 1, नंबर 1. धन्यवाद.